याच्यात लावून धरण्यात मोलाचा वाटा अंतरवाली गावचा आहे, मोलाचा वाटा. तुम्ही लावून धरलं म्हणून हे टिकवता आलं. तुम्ही सगळ्यांना लावून धरलं. आणि या माव मावशी मावल्या मावश्यांनी तर मन मंडपच नाही सोडला. हा, माणसं कोणकडे गेलं तर मावश्या बसलेल्या आहेतच मंडपात, येऊ दे म्हणायच्या कोणाला बी. नाही तर इतकं रक्त सांडल्यावर कोणी नाही येत भाऊ, पुण्यामध्ये नको आता तिकडं लय टोले बसतेत, लय हाणतेत. हे म्हणले आता जीव गेला तरी हरकत नाही, पण मराठ्याला आरक्षण दिवस तर माग हटायचं. असल्या महिला तुमचा एवढा आदर्श घेतला ना, असल्या कट्टर महिला महाराष्ट्राने पहिल्यांदा बघितलं. नाही तर एकदा टोले पडले की दुसऱ्या बारीमध्ये नको हो तिकडं, तुम्ही आणि तुमचा धंदा आम्हाला नकोच यायला आपल्या. पण आदर्श घेण्यासारखा महाराष्ट्रानं अंतरवालीचा घेतलाय सुद्धा. इतक्या महिला लागून सुद्धा लढू शकतात हे ज्यावेळेस महाराष्ट्रातल्या आपल्या मायमाऊलीच्या लक्षात आलं, आंतरवालीच्या रक्त सांडलेल्या मायमाऊलीच्या खांद्याला खांदा लावून करोडो महिला उभा राहिल्या राज्यातल्या. म्हणून आपण सगळेच लढलो. हे सगळं श्रेय गरीब मराठ्याचं, कोणाचं नाही दुसऱ्याचं.